K P News channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. गंगापूर खुलताबादचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त पतंग उत्सव साजरा. कैलासवासी अंबादास भाऊ व्यवहारे प्रतिष्ठानच्या वतीने गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार बंब यांच्या वाढदिवसानिमित्त पतंग उत्सवाचे आयोजन चौकी मैदान येथे करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटक सरपंच मीनाताई पांडव, पोलीस उपनिरीक्षक विजय वाघ, युसुफ शेख, उपसरपंच संपत छाजेड, माजी सरपंच प्रदीप भुजबळ, सुनीता पाटणी, बाजार समिती संचालक सुरेश जाधव आदी मान्यवरांच्या हस्ते पतंग उडवून करण्यात आले. या पतंग उत्सवात सुमारे एकशे सात शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी मुलांसोबत पालकही बालपणीच्या आठवणीत रमून गेले. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पतंग उत्सव सोबतच अभिनव स्पर्धा घेण्यात आली असून यात मुलांनी स्वहस्ते बनवलेले व सामाजिक संदेश लिहिलेले पतंग निवडून त्यांना पारितोषिक देण्यात आले. यात इयत्ता पहिली ते पाचवी गटात अजिंक्य व्यवहारे प्रथम, काव्या दाभाडे द्वितीय, प्रणव सोळ तृतीय, सचिन सरोदे चतुर्थ, तर राम गायकवाड, सर्वेश कराळे, आयान पठाण, अश्विन दुधाट यांनी प्रोत्साहनपर क्रमांक पटकवलेला आहे. या स्पर्धेचे परीक्षक सह सहशिक्षक मच्छिंद्र बडोगे, फेरोज शेख यांनी केले. या कार्यक्रमासाठी पोलीस नाईक दादराव तिडके, सुरेश भिसे, प्राचार्य अशोक मस्के, छोटू पठाण, अम्मू शेख यांची उपस्थिती लाभली. प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी उपसरपंच गणेश व्यवहारे यांनी केले, तर सूत्रसंचालन कल्पेश गायकवाड यांनी, तर उपस्थितीचे आभार प्रशांत दाभाडे यांनी मानले.